नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण भरवा सिमला मिरची रेसिपी करणार आहोत. आता ही सिमला मिरची मी छोटे छोटे घेतलेले आहेत. आता या स्वच्छ धुवून आपण कोरड्या करून घेतलेल्या आहेत. तर चला आता हे कसं बनवायचं ते बघूया. आता हे सिमला मिरची आपण दोन भागामध्ये कट करायचं आहे आणि त्याच्यामधलं बी काढून घ्यायचं आहे आणि हे अगदी मोकळं करायचं आहे बी काढून. तर चला आता आपण ही कशी करायची रेसिपी बघूया. आता या ठिकाणी मी तीन बटाटे घेतलेले आहेत. आता हे स्वच्छ धुवून घेतलेले आहे बटाटे आणि आता हे आपल्याला उकडायला लावायचे आहेत. पण मग बटाटे हे कसे उकडायचे ते बघूया आपण. चला मग आपण आता हे बटाटे कसे उकडायचे ते बघूया. आता या ठिकाणी मी छोटा कुकर घेतला आहे, त्यामध्ये एक भांडं ठेवायचं आणि त्या भांड्यामध्ये आपल्याला कोरडेच बटाटे उकडायचे आहे. बटाट्यामध्ये पाणी टाकायचं नाही बिलकुल. आता हे आपण तळाला पाणी टाकलं आहे कुकरच्या आणि हे बटाटे उकडून घेणार आहोत. तर चला आता हे आपले बटाटे उकडून झाले आहे. मी त्याची साल काढून घेतलेली आहे आणि आता यामध्ये धना जिरा पावडर टाकली आहे. तर बघा या ठिकाणी धना जिरा पावडर आणि त्यामध्ये ठेचा टाकलेला आहे, हिरवी मिरची, आलं, लसूण, कोथिंबीर हे मिक्सरमधून काढून त्याचा ठेचा टाकला आहे आपण आता. आणि यामध्ये थोडीशी लाल मिरची पावडर, हळद टाकली आहे आणि कांदा लसूण मसाला टाकला आहे. कांदा लसूण मसाला, हळद आणि मीठ टाकून घेतलेलं आहे आपण त्यामध्ये. आणि आता हे सर्व आपण व्यवस्थित ते बटाट्यामध्ये मिक्स करून घेऊया. आणि थोडंसं काळं मीठ टाकलेलं आहे यामध्ये, साधं मीठ आणि काळं मीठ दोन्हीचाही वापर केलेला आहे. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. आता हे आपले सर्व मिक्स झालेले आहे. आता आपण जे बॅटर आहे ते आपण सिमला मिरचीमध्ये भरून घेऊया व्यवस्थित. बघा आता हे सिमला मिरचीमध्ये भरून घेतलेलं आहे. असं व्यवस्थित दाबून हे बॅटर आपण त्याच्यात भरायचं. आता काय करायचं, एका प्लेटमध्ये आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे थोडं. आता हे बेसन पीठमध्ये आपण काही मसाले टाकणार आहोत. यामध्ये लाल मिरची पावडर, थोडासा कांदा लसूण मसाला टाकला आहे, थोडंसं मीठ आणि हिंग टाकलेलं आहे.
आणि हिंग टाकून घेतलेलं आहे बघा. आता हे आपण व्यवस्थित आता त्यामध्ये मिक्स करून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने आपण आता हे मिक्स केलेलं आहे. आणि आता जी भरलेली सिमला मिरची आहे ती त्यामध्ये आपल्याला बुडवून घ्यायची आहे पिठामध्ये. ज्या भागातला आपण ब बटाटा भरलेला आहे त्या बाजूने त्याला पीठ लावून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता यामध्ये मी अगदी थोडंसं तेल टाकलेलं आहे, अर्धी पळी. आणि यामध्ये आपल्याला आता ही सिमला मिरची ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने सर्व आपण त्यामध्ये सिमला मिरची तेलामध्ये ठेवूया आता. तर बघा अशा पद्धतीने त्यामध्ये बटाट्याचं बॅटर भरायचं आणि त्याला पीठ लावायचं थोडंसं. आणि हे आपण आता शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. अगदी कडक होईपर्यंत आपल्याला हे भाजायचं आहे तेलावर. तर बघा अशा पद्धतीने आपण आता हे सर्व भाजून घेऊया. ते सर्व सिमला मिरच्या आपल्या आता ठेवलेल्या आहे. आता आपण त्या दोन तीन मिनिटांनी परत पलटी करून घेणार आहोत. तर बघा अगदी खरपूस अशा या एक साईड आपली झालेली आहे. तर दुसरी साईडसुद्धा आपल्याला मिरचीची सुद्धा आपल्याला एकदम खरपूस कडक बनवून घ्यायची आहे. आणि ह्या गरम गरम खायला चांगलं लागतं. थंड झाल्यावर हे बॅटर मिरची लूज पडून जाते, त्याच्यामुळं त्याला एवढी टेस्ट येत नाही. त्याच्यामुळे ही गरम गरमच खायचं असतं करून. तर बघा मैत्रिणींनो, आपली ही भरवा सिमला मिर्च रेडी झालेली आहे. आपण ही पोळीबरोबरही खाऊ शकतो आणि तसंसुद्धा खाऊ शकतो. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? तुम्हाला जर ही भरवा सिमला मिरची रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आणि तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने ही मिरचीची रेसिपी करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर करा. धन्यवाद.